नमस्कार, मी आता बऱ्यापैकी इथं कोरेगावमध्ये आलो आहे. तर त्या मालकांचं आपलं मला वाटते 60-64 फूट केसिंग आहे आणि त्या केसिंगमध्ये बऱ्यापैकी आपण ती आडवी होलं करणार आहे आणि त्यासाठी आम्ही आता आलो आहे कागल पिंपळगाव. तर एक आपण एक वरती डेमो दाखवतो त्याचा, त्या पद्धतीनं ते काम होतं आहे आपलं. आणि आपलं जे मशीन आहे ते SS Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd या नावानं आपलं आहे. आपलं हे बऱ्यापैकी 1972पासून चालू आहे, हे वडिलांच्यापासून चालू आहे आपलं. तर त्याचा एक डेमो वरती दाखवतो आहे बघा. 2 मिनिटं बघा सर, माझ्यासारखं 2 मिनिटं.
हम्म.
हां नमस्कार, आता जे आपण आलो आहे ते ह्याच्या आपल्या कोरेगावमध्ये आलो आहे आणि कोरेगावमध्ये आता 60 फुटाच्या केसिंगमध्ये आपण ते होलं मारायला चालू केल्यानंतर ते रिअलचं त्याचं हे डेमो जरा बघा तुम्ही कशा पद्धतीने त्याचं हे होतं आहे, ते तुम्हाला कानाला ऐकू येईल.
विजय बर्गे, कोरेगाव.
ते आपलं जे आहे ते SS Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd, taluka Kagal, जिल्हा कोल्हापूर या नावानं आपलं हे आहे.
कोरेगावमध्ये विजय बर्गे ना?
तर नाव काय?
विजय बर्गे.
हां, विजय बर्गे यांच्या बोरच्या पॉईंटवरती आपण आहे, कोरेगावमध्ये आहे ते. चालेल, नंतर एक आपण त्यांचा हे घेणार आहे आणि ते त्यांच्या ह्यानं ते सांगतील.
आणि हे अत्तर्व.
हां, हे अथर्व मालक कोरेगावमध्ये जे आलो आहे त्या कोरेगावमध्ये बर्गे सरांचं ते आपण जे काम केलं त्याचं आता रिअल जे पाणी मोटर सोडून चालू केलेलं त्याचं आता बघा, हे सुरुवातीला आपला गाळ येणार, ते बघा गाळ येणार, नंतर येणार ते पाणी क्लिअर येणार.
विजय बर्गे.
आता जोपर्यंत ते झरं मोकळं होत नाही तोपर्यंत ते आता एकसारखं पाण्याची लेवल बऱ्यापैकी 10 फुटाला आलेली आहे आता. तर 10 फुटाच्या खाली ती लेवलसुद्धा जाणार नाही, हा एक कंटिन्युअस चालणार. पहिलं 200 फूट मोटर सुद्धा त्यांनी घातलेली आणि 200 फुटानंतर आता मला वाटते बऱ्यापैकी आता आपण सोडले ही 150 फूट मोटर. 100 फूट जरी सोडली मोटर तरीसुद्धा त्या 100 फुटावर सुद्धा चालणार का, तर ते बऱ्यापैकी 10 फुटाच्या खाली लेवलच खाली जाणार नाही पाण्याची, एवढं पाण्याचं प्रमाण त्याला हे आहे. धन्यवाद, ओके, आभार आहे.
तुम्हाला घेऊ काय?
ह्याचा घ्या, ह्याचा घ्या. हा, जा तिथं.
कोरेगाव, जिल्हा सातारा. आम्ही उन्हाळ्यामध्ये बोर मारलेली होती, तर त्यावेळी आमच्या बोरला 3.5 इंच पाणी लागलं होतं. त्यावेळी बोरचा टाईम ते 3 ते 3.5 तास चालत होते. पण काही कालांतराने पावसामुळे त्या जे काही नळ होते ते ब्लॉक झाले. अशा वेळेस काय करायचं? अशा वेळी आम्ही पण खूप टेन्शनमध्ये होतो. त्यावेळी फक्त पाणी 2 मिनिटच येत होतं. अशा वेळी आम्हाला काय सुचत नव्हतं, काय करायचं काय नाही. त्यावेळी आम्ही यूट्यूबला सर्च केलं की पाणी कसे जास्तीत जास्त बाहेर पडता येईल. त्यावेळी आम्हाला कळायचं बंदसुद्धा झालेलं. अशा वेळेस आम्हाला एक यूट्यूबला व्हिडिओ गावला, SS Lohar,
bore.
Pimpalgaon Pimpalgaon Khurd, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, या सरांचा आम्ही व्हिडिओ पाहिला.
Khurd तालुका
तर त्या व्हिडिओमध्ये आम्हाला त्यांचा नंबर मिळाला. त्यानंतर आम्ही त्या नंबरवर कॉल केला आणि त्या सरांना असा असा आमचा जो काही प्रॉब्लेम होता त्यावेळी सांगितलं. त्यावेळी सर म्हणले, काही काय टेन्शन घेऊ नका, मी तिथं आल्यावर आहे ते सगळं व्यवस्थितरित्या तुम्हाला क्लिअर करून देईल. यावेळी सरांनी वेळात वेळ काढला आणि रविवारी आज दिनांक सरांनी आमच्या घरी म्हणजेच कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी येऊन बोरला भेट दिली.
होल मार
अशा वेळी त्यांनी बोरचे पूर्ण निरीक्षण केले. बोरला काय प्रॉब्लेम आहे ते त्यांनी व्यवस्थितरित्या पाहिला. त्यानंतर त्यांनी ते जे काय बोरचे मशीन आहे ते मशीन बाहेर काढले.
आत मशीन सोडून आडवी होलं मारली.
त्यानंतर त्यांची स्वतः जी काय 1972 साली त्यांच्या वडिलांनी जी मशीन तयार केली होती ती मशीन घेऊन ते आमच्या इथे आले.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी पाहणी केली. नंतर आमची बोर मोटर जी होती ती त्यांनी व्यवस्थितरित्या बाहेर काढली आणि जी काय त्यांच्या जे वडिलांनी मशीन तयार केलेली होती ती मशीन त्या बोरमध्ये टाकली आणि एका फुटावरती जे काय त्यांचं 4 होले अशाप्रमाणे त्यांनी ते होल मारून आम्हाला व्यवस्थितरित्या पाणी पाडलं आणि पाण्याचं प्रेशर जसं पहिलं होतं त्या प्रकारे येतंय आणि पाण्याचा टाइमही खूप वाढलेला आहे.
आडवी होल मारली. चार होलं. पाणी पाणी घ्या.
धन्यवाद SS sir Lohar सरांचे आणि त्यांच्या पूर्ण टीमचे.
ओके.
पाणी बघा, पाणी बघा म्हणा.
पाणी हे.
इकडे टाका पाणी.